की त्या आरोपीला तात्काळ अटक करून त्याच्यावर त्याला जाब विचारला पाहिजे, हा प्रकार का केला? त्याच्या मागे जे काही आहे सूत्रधार, आता आमच्या पदाधिकाऱ्याच्या घरी जाऊन त्याला घरातून बोलवतात आणि 50-60 जण. काल रात्री आमचे वंचित बहुजन युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष उत्तरेचे गणेश गाडे यांच्या घरावरती भ्याड हल्ला करून त्यांना चांगले दुखापत या परभणी शहरामधले शिंदे गटाचे काही पदाधिकारी, त्याचबरोबर शिंदे गटाचे काही कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केलेला. या हल्लेचा वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या घटना होत असताना बरेचसे प्रकार या परभणी जिल्ह्यामध्ये होत आहेत. मला या परभणी जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाला या चॅनलच्या माध्यमातून प्रश्न करायचा आहे की आपलं पोलीस प्रशासन झोपलेलं आहे का? कारण असे हल्ले सतत आमच्यावरती होत आहेत. काही दिवसापूर्वी एक आमच्या तरुणावरती हल्ला झाला, त्याचबरोबर आज आमच्या युवक जिल्हा अध्यक्षावर परभणी शहरामध्ये हल्ला झाला. त्याच्या घरी जाऊन त्याला बाहेर बोलवून त्याच्यावर हल्ला करण्यात आला. आतापर्यंत देखील FIR launch झालेला नाही आहे. पोलीस प्रशासन का दिरंगाई करत आहे, हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून आव्हान करतो, या जिल्ह्यामध्ये एकाही कार्यकर्त्यावर आमच्या असे या प्रकारचे हल्ले झाले तर वंचित बहुजन आघाडी सडेतोड उत्तर देईल. हा जो कोणी हल्लेखोर आहे याला देखील आम्ही सडेतोड उत्तर देणार आहोत. आम्हाला परभणी जिल्ह्यातलं वातावरण गढूळ करायचं नाही, म्हणून पोलीस प्रशासनानं त्या आरोपीला आणि त्याच्या संघ असलेल्या जे कोणी आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे, अशी विनंती या चॅनलच्या माध्यमातून करतो. येत्या काळामध्ये त्या आरोपीवर कठोर शासन झालं नाही तर येत्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं व्यापक स्वरूपाचं आंदोलन हे आपल्या जिल्हा SP कार्यालयावर काढल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही, एवढंच आव्हान या ठिकाणी करतो. जय भीम.